वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. दिंडोरी तालुक्यातील वणी येथेऑपरेशन सिंदूर व शहीद जवानांना मानवंदना तिरंगा यात्रा जल्लोषात काढण्यात आली. वणी येथे सर्व समाज बांधवांकडून ऑपरेशन सिंदूर व शहीद जवानांना मानवंदना व भारतीय सैन्य दलाने केलेल्या कामगिरीचे कौतुक करण्यासाठी तिरंगा यात्रा आयोजित करण्यात आली. वणी येथे जगदंबा माता मंदिर येथून पांचाळ गल्ली, खबिया चौक, संताजी चौक, संविधान चौक, मेन मार्केट, वणी पिंपळगाव रस्ता, वणी पोलीस स्टेशन समोरून वणी ग्रामपंचायत येथे यात्रेचा समारोप करण्यात आला. यावेळी पाकिस्तानचा जोरदार निषेध करण्यात आला. पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्यात. जे पाकिस्तानने घाणेरडे कृत्य केले त्याला आपल्या भारतीय जवानांनी जोरदार प्रत्युत्तर देऊन पाकिस्तानचे खोटारडेपणा जगासमोर आणला. या अशा आपल्या भारतीय जवानांनी ऑपरेशन सिंदूर कारवाई करून जगासमोर भारत कोण आहे, समोर गुडघे टेकणार नाही असा संदेश दिला. म्हणून या भारतीय सैन्य दलाने केलेल्या कामगिरीचं कौतुक करण्यासाठी तिरंगा यात्रा आयोजित करण्यात आली. यावेळी वणी गावाचे उपसरपंच विलासराव कड, माजी उपसरपंच मुन्नाभाई मणियार, राजेंद्र उफाडे, महेंद्र पारख, प्रवीण बोरा, महेंद्र बोरा, मयूर जैन, डॉक्टर मधुकर आचरी, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य किरण गांगोडे, सामाजिक कार्यकर्ते संतोष गावित व वणी पोलीस ठाण्याचे एपीआय सुनील पाटील व सर्व पोलीस कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. यावेळी वणी येथील पंचक्रोशीतील सर्व समाज बांधव एकत्र येत मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी सुरेश सुराशे, दिंडोरी.
आपले वीर जवान युद्धभूमीवर लढतात, परंतु आपली बी जबाबदारी या लोकांचे प्रॉडक्ट कुठल्याही पद्धतीने आपल्या तरुणांना, नवयुवकांना, या नवीन जनरेशनला शिकवलं पाहिजे. हे प्रॉडक्ट वापरले नाही पाहिजे आणि त्यांच्यावर बहिष्कार केला पाहिजे. म्हणजे आपण या आपल्या जवानांना साथ दिल्यासारखं होईल. आज मी काही जास्त बोला नाही. आज आपण या सर्वांनी जे या तिरंगा रॅलीमध्ये एक छोटंसं निमंत्रण पाठवून स्वयंस्फूर्तीने आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात उप- इथं उपस्थित झाला, निश्चितच मी आमच्या वणीकरांतर्फे तुमचं सर्व आपल्या परिसरातील आलेल्या सर्व नागरिकांचं स्वागत करतो.
सन्मान तिरंगा यात्रा, या यात्रेसाठी उपस्थित सर्व सर्व मान्यवर, पहलगाममध्ये जो आतंकवाद्यांनी जो काही भ्याड हल्ला केला, त्या हल्ल्यामध्ये आपले भारतीय त्या ठिकाणी निधन झालं. त्याचं उत्तर म्हणून भारताने
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.